नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे अमेरिकेमध्ये गेलेत आणि तिथं देशद्रोही शक्तींबरोबर त्यांची चर्चा सुरू आहे. त्यातच ते आता म्हणून गेलेत की आरक्षणाची काय गरज आहे, म्हणजे इतके दिवस जी आंदोलनं चाललीत भारतामध्ये गेले पन्नास वर्ष, त्याची काय गरज आहे असं तर त्यांना म्हणायचं नाही ना. आणि या सगळ्यातून प्रचंड गोंधळ झाला आहे, गडबड झाली आहे आणि आता मुद्दा आला आहे, हे देशप्रेम आहे का देशद्रोह? तर मंडळी, ही होती आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. शीर्षक आहे आरक्षणाचा तिढा, काँग्रेसचा वळवळला किडा. आरक्षणाचा तिढा, काँग्रेसचा वळवळला किडा. आधीच गोंधळ, काँग्रेसचा पप्पू अमेरिकेत बडबडला. आधीच गोंधळ, काँग्रेसचा पप्पू अमेरिकेत बडबडला. भारतातला सुस्त इंडी समाज एकाएकी गडबडला. इंडी म्हणजे ही विरोधकांची आघाडी. आधीच गोंधळ, काँग्रेसचा पप्पू अमेरिकेत बडबडला. भारतातला सुस्त इंडी समाज एकाएकी गडबडला. अभ्यास नाही, मॅच्युरिटी नाही, त्यात नो व्हिजन. अभ्यास नाही, मॅच्युरिटी नाही, त्यात नो व्हिजन. पप्पू आपलाच आहे, समजून घ्या हो देशप्रेमीजन. आंदोलन चक्क पेटलंय, ओबीसीतनं हवं आरक्षण, मराठा आंदोलन. आंदोलन चक्क पेटलंय, ओबीसीतनं हवं आरक्षण. सरकारचं पाऊल पुढं, पसंत नाही दिलेलं रिझर्वेशन. होरपळलेल्या आंदोलनात पप्पूनं पेट्रोल ओतलंय. आता होरपळलेल्या आंदोलनात पप्पूनं पेट्रोल ओतलंय. खरं रूप समोर आलं, काँग्रेसच्या जीवावर बेतलंय. देशहिताचं पडलं नाही, विचार खड्ड्यात गेलाय. यांना देशहिताचं पडलं नाही, विचार खड्ड्यात गेलाय. देशातला कडवा हिंदुत्ववाद तर नष्ट होत आलाय. देशहिताचं पडलं नाही, विचार खड्ड्यात गेलाय. देशातला कडवा हिंदुत्ववाद तर नष्ट होत आलाय.
काका अन मातोश्रीवाला समाजवादी झालाय. काका अन मातोश्रीवाला समाजवादी झालाय. पप्पू देशद्रोही ठरलाय, पूर्ण नमाजवादी झालाय. मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.